भाजप नेते Chitra Wagh यांनी कल्याण कोळसेवाडी पोलीस ठाण्याला भेट दिली आणि कल्याणमध्ये अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून हत्या केलेल्या नराधमाला फाशीची शिक्षा होणार असं आश्वासन Chitra Wagh यांनी दिलंय. आधीच्या विनयभंगाच्या गुन्ह्यामध्ये मनोरुग्णाचं सर्टिफिकेट न्यायालयामध्ये दाखवून त्याची जामिनावर सुटका झालेली होती. मात्र आता त्याची सुटका होणार नाही आणि त्याला खोटं प्रमाणपत्र देणाऱ्या डॉक्टरला शोधून काढणार आणि मुख्यमंत्र्यांकडे याची चौकशी करण्याची मागणी करणार असल्याचंही Chitra Wagh म्हणाल्या.
मागच्या वर्षीच पॉक्सोच्या गुन्ह्यामध्ये त्याला बेल मिळालाय आणि बहुतेक कुठलं तरी <coughs> मनोरुग्णाचं सर्टिफिकेट त्याने त्यावेळेला कोर्टात प्रोड्यूस केलं अशी माहिती मिळते. परंतु तो विकृत आहे. बाहेर आल्यावरती त्याने जी विकृती केली आहे, त्याने एका मुलीचा जीव घेतलाय, एका मुलीचा बळी घेतलाय, त्याचा खोटेपणा हा लक्षात आलेला आहे कोर्टाच्या सुद्धा आणि पोलिसांच्या सुद्धा. या वेळेला त्याची कुठलीही अशी क्लुप्ती इथे चालणार नाही. या हरामखोराला फाशी होणार.
Zee 24 taas.